नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने सायंटिफिक इन्फॉर्मेशन देण्याचा नेहमी प्रयत्न करीत असतो. मित्रांनो, खरोखर माझे सायंटिफिक व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की आपल्या किचनमधल्या काही काही आपले जे ड्रायफ्रूट्स असतात त्या प्रत्येक ड्रायफ्रूटवर मी म्हणजे तुम्हाला एक व्हिडिओ देत आहे की जेणेकरून प्रत्येक ड्रायफ्रूटबद्दल, त्याच्या प्रॉपर्टीबद्दल, त्यांच्या कंटेंटबद्दल, ते कशी घ्यायची याच्याबद्दल सगळी तुम्हाला माहिती तुम्हाला माझ्या व्हिडिओद्वारा चांगल्यात चांगल्या प्रकारे मिळू शकते आणि त्याचे आपल्या सेक्च्युअल लाईफवर कसे इनडायरेक्ट किंवा डायरेक्ट बेनिफिट होऊ शकतात याच्याविषयी मी थोडक्यात तुम्हाला माहिती देतो. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की काजू, कॅश्यू हे खूप कॉमन ड्रायफ्रूट आहे. काही लोकं म्हणतात की काजू खाल्ल्यानंतर वजन वाढतं, तर असं काहीच नाही आहे. काजूमध्ये काही जास्त ऑइल नाही आहे, गुड कोलेस्ट्रॉल आहे, फायबर आहेत, प्रोटीन आहेत, मॅग्नेशियम आहे, फॉस्फरस आहे, आयर्न आहे आणि एल-आर्जिनिन आहे. या सगळे जे घटक असतात डायरेक्ट ऑर इनडायरेक्ट कुठं ना कुठं आपल्या सेक्च्युअल लाईफमध्ये हेल्प करतात. कारण की जर तुम्ही रोजचे 5-6 काजू रोज रात्री जर भिजून रोज सकाळी जर खाल्ले तर तुमचं हार्ट चांगलं पंपिंग करेल, तुमच्या रक्तवाहिन्यामध्ये काही अडथळे असतील तर दूर करेल, तुमच्या माइंडमध्ये काही स्ट्रेस वगैरे असतील तर ते कमी करू शकतं. त्याच्यानंतर रिप्रोडक्टिव्ह सिस्टमला ब्लड फ्लो चांगला वाढल्यामुळं तुमचे म्हणजे जे स्पर्म प्रोडक्शन आहे त्याला पण वाढवण्यास मदत करतं आणि कुठं ना कुठं अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी असल्यामुळं आणि याच्यामध्ये सगळे व्हिटॅमिन्स असल्यामुळं, सगळे जीवनसत्व असल्यामुळं आपल्याला काजूची आपल्या लैंगिक आयुष्यामध्ये चांगली आपण मदत घेऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला रोज 5-6 काजू भिजून रोज सकाळी अत्यंत म्हणजे सकाळी घेणं अत्यंत गरजेचं असतं. तर तुम्ही आजपासून कंझ्युम करा आणि त्याची काय काय बेनिफिट तुम्हाला मिळतात ते मला कॉमेंटमध्ये लिहा. धन्यवाद मित्र.